जर तुम्हाला वारंवार सर्दी खोकला होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. वारंवार सर्दी खोकला होतो याचाच अर्थ तुमची इम्युनिटी कुठेतरी वीक झालेली आहे आणि तुमच्या शरीरामध्ये कफ जो आहे तो वाढलेला आहे, दुष्ट झालेला आहे, म्हणजेच एका अर्थी तो खराब झालेला आहे. तर यामध्ये कुठली लक्षणं दिसतात? तर एकतर सकाळी उठल्या उठल्या खूप जास्त प्रमाणात शिंकायला लागतात किंवा मग सकाळी उठल्या उठल्या तुमचं नाक चोंदलेलं राहतं, दिवसभर सुद्धा चोंदलेलं राहतं किंवा मग सतत गळणारी सर्दी येत राहते, खोकला आला तर तो थांबतच नाही, डायजेशन पूर्ण वीक होऊन जातं, खूप जास्त शरीरात थकवा येतो, काम करायची इच्छा होत नाही. ही सगळी लक्षणं जर का दिसत असतील तर त्याच्यावरचे जे आयुर्वेदिक उपाय करायचे आहेत ते याप्रमाणे आहेत. सगळ्यात पहिलं, जर का तुम्हाला उठल्या उठल्या सकाळी पाणी पिण्याची सवय असेल तर ती पूर्ण बंद करायची आहे, कारण सकाळी उठल्या उठल्या पाणी पिले पिणाऱ्या लोकांमध्ये हे वारंवार सर्दी होणं किंवा जास्त शिंका येणं यांचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात दिसून येतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आहारामध्ये थोडेसे उष्ण घटक, म्हणजेच तुम्हाला आलं आहे, त्यानंतर दालचिनी आहे, तुळस आहे, ह्या गोष्टींचा वापर करायचा आहे. जर तुम्ही एका वेळेला दिवसातून ह्याचा काढा घेतला तरी सुद्धा तुमची मेन म्हणजे जी श्वसनवह संस्था आहे त्याची इम्युनिटी चांगल्या प्रकारे वाढायला मदत होते आणि त्याचबरोबर जो वाढलेला अतिरिक्त कफ आहे शरीरामध्ये तो हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि मग इयरली डिटॉक्स जे आपण सांगतो तर वर्षातून एकदा वसंत ऋतूमध्ये वमन करून घेणं हा सुद्धा सगळ्यात चांगला उपाय आहे. तर त्यामुळे काय होतं, जो अतिरिक्त कफ वाढलेला असतो शरीरातील तो एकाच वेळेला शरीरातून बाहेर काढला जातो आणि मग वारंवार सर्दी होण्याची जी टेंडन्सी आहे ती कमी झालेली दिसून येते. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळेला थंड पदार्थ खाणं, तर हे सुद्धा तुमची इम्युनिटी कमी होण्याच्या दृष्टीने आणि विकृत कफ वाढण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळेला आईस्क्रीम खाणं, जेवणानंतर डेझर्ट म्हणून खाणं, गोड पदार्थ खाणं, श्रीखंड खाणं ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या जितक्या टाळाल तेवढा तुमचा हा त्रास लवकर कमी होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.